नमस्कार. राज्यशास्त्राच्या युनिट एकमध्ये आपण नेतृत्व हा घटक अभ्यासणार आहोत. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण नेतृत्व म्हणजे काय आणि नेतृत्वाचे घटक कोणते आहेत हे अभ्यासले. या ठिकाणी आपल्याला नेतृत्वासाठी आवश्यक असणारे गुणवैशिष्ट्ये या ठिकाणी बघायचे आहे. तर नेतृत्व करण्यासाठी एखाद्या व्यक्तीच्या ठिकाणी कोणकोणते गुणवैशिष्ट्येचा समावेश असेल तरच ते नेतृत्व समाजात मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरते. त्या गुणवैशिष्ट्यांचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर चार्ल्स मेरियन चार्ल्स मेरियन या राज्यशास्त्रज्ञांनी नेतृत्वासाठी आवश्यक असणारी गुणवैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे सांगितली आहे. तर यामध्ये पहिलं गुणवैशिष्ट्य आहे की नेतृत्वाच्या ठिकाणी असाधारण शक्ती आणि जिद्द असली पाहिजे. कोणतीही गोष्ट करण्यासाठी आपल्याला आणि ती त्या त्या गोष्टीबाबत यश प्राप्त करण्यासाठी जिद्द असणं अतिशय आवश्यक असतात. त्याचप्रमाणे उच्च श्रेणीची बुद्धिमत्ता असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तारुण्यात ज्याप्रमाणे राजकारणाची आवड आहे त्याच दर्जाची आवड हे शेवटपर्यंत त्या व्यक्तीच्या ठिकाणी असली पाहिजे. त्याचबरोबर त्यांना नेतृत्ववान व्यक्तीला स्वतःच्या वैयक्तिक हित आणि इच्छा वेळप्रसंगी त्याचा त्यागसुद्धा करावा लागतो. त्याचबरोबर नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी मार्मिक विनोद बुद्धीसुद्धा असणं आवश्यक आहे. आपण बघितलं की शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आपल्या मार्मिक विनोद बुद्धीचा दाखला त्यांच्या व्यंगचित्रातून देताना आपल्याला दिसून येत होतं. कारण व्यंगचित्र काढण्यासाठी सुद्धा एक विशिष्ट अशा बुद्धिमत्तेची गरज असते आणि त्याचबरोबर चौकस अशी विनोदी बुद्धीची सुद्धा आवश्यक त्या ठिकाणी आपल्याला असते. त्यानंतर प्रचलित सामाजिक व राजकीय प्रवाहाबद्दल त्याच्या त्या व्यक्तीच्या ठिकाणी संवेदनशीलता असणं अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर त्या व्यक्तीचा वैयक्तिक संपर्कसुद्धा असला पाहिजे. तळागाळातील जनतेसोबत त्याची नाळ जुळणं अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी लेखणीचं, लिखाण करण्याचं, त्याचप्रमाणे वादनीचं सुद्धा सामर्थ्य असलं पाहिजे. कारण तुम्हाला माहीत आहे की लोकांना आकर्षित करण्यासाठी किंवा लोकांना आपल्या प्रवाहात आणण्यासाठी वाणीचं सामर्थ्य नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर राजकीय धोरणांना व परिस्थितीला अनुरूप निर्मिती क्षमता त्या व्यक्तीच्या ठिकाणी असणे आवश्यक आहे. निर्मिती क्षमता म्हणजेच निर्णय घेण्याची क्षमतासुद्धा त्या व्यक्तीच्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अत्यंत तीक्ष्ण राजकीय दृष्टी व संघटन कौशल्य हे सुद्धा अतिशय आवश्यक आहे. याचं खरं ताजं उदाहरण देता येईल तर ते म्हणजेच अमित शहा यांची तीक्ष्ण राजकीय दृष्टी आणि संघटन कौशल्य हे आपल्याला त्यातूनच त्यांच्या नेतृत्व क्षमतेचे आपल्याला उदाहरण सहज लक्षात येते. आणि शेवटचं म्हणजे धैर्य. धैर्य हे सुद्धा नेतृत्वाच्या ठिकाणी आवश्यक आहे. तर अशा प्रकारे अकरा प्रकारची वैशिष्ट्य ही चार्ल्स मेरियन या राज्यशास्त्रज्ञांनी सांगितलेली आहे. त्यानंतर जेम्स एम काउझर आणि बॅरी झेड पोजनर यांनीसुद्धा नेतृत्वाची काही गुणवैशिष्ट्य सांगितलेली आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी प्रामाणिकपणा असला पाहिजे, त्या व्यक्तीच्या ठिकाणी नेतृत्व करण्याची पात्रता असली पाहिजे, त्याचबरोबर दुसऱ्यांना प्रेरणा देण्याची क्षमता ही सुद्धा नेतृत्वाच्या ठिकाणी अतिशय आवश्यक आहे. तर अशा व्यक्तीच्या ठिकाणीच अशा व्यक्तीच्या क्षमतावान व्यक्तीच्या ठीक मतानेच लोकांमध्ये विश्वास प्राप्त होतो आणि त्याच्या नेतृत्वाला मान्यतासुद्धा प्राप्त होते. इत्यादी गुण वैशिष्ट्य असणाऱ्या व्यक्तींवरच लोकांचा विश्वास निर्माण होतो, लोकांमध्ये विश्वासाची भावना निर्माण होते आणि त्याच्या नेतृत्वाला लोकांची मान्यतासुद्धा मिळते. त्यानंतर मायकल बेअर यांनीसुद्धा नेतृत्वासाठी शारीरिक हिंमत असली पाहिजे, सचोटी असली पाहिजे, निस्वार्थीपणा त्या व्यक्तीच्या ठिकाणी असला पाहिजे, प्रामाणिकपणा असला पाहिजे. प्रामाणिकपणा हा अतिशय आवश्यक आहे. ध्येयनिष्ठा असली पाहिजे, नेतृत्व करण्याचा हेतू हा शुद्ध असला पाहिजे. वेळप्रसंगी टीकाकारांकडे दुर्लक्ष करण्यासाठी अशा व्यक्तींच्या ठिकाणी अलिप्तपणा असला पाहिजे. बुद्धिजन्य सहिष्णुता आणि ध्येयवाद इत्यादी गुण नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी असणे अतिशय आवश्यक आहे, असं कोणाचं मत आहे? मायकल बेअर यांच्या मते. तर या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आपल्याला एकंदरीत नेतृत्व यशस्वी होण्यासाठी कोणकोणत्या गुणांची व्यक्तीच्या ठिकाणी आवश्यकता असते हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. त्यातलं पहिलं सांगितलेलं आहे शारीरिक गुण. शारीरिक गुणमध्ये आपण बघितलं की नेतृत्व यशस्वी व्हायचं असेल, राजकीय नेतृत्व यशस्वी व्हायचं असेल तर अशा व्यक्तीच्या ठिकाणी शारीरिक क्षमता ही भक्कम असावी, त्याचा आवाजसुद्धा भक्कम असला पाहिजे. आपण बघितलं की <clears throat> राजकारणात बरेच वेळा आपण बघितलं की चित्रपटातील अभिनेते किंवा अभिनेत्री मोठ्या प्रमाणात यशस्वी झाल्याचं आपण बघितलं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांच्या ठिकाणी असणारी शारीरिक गुण. तसेच नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी धावपळ करण्याची वृत्तीसुद्धा असली पाहिजे. तुम्हाला माहीत आहे की जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा प्रचाराच्या वेळेस कशा प्रकारची नेत्यांना धावपळ करावी लागते. जे स्टार प्रचारक असतात, मुख्यतः निवडणुकीत आपण बघितलं की स्टार प्रचारकांनाच निवडणुकीची जबाबदारी दिल्या जाते, कारण अशा व्यक्तीच्या ठिकाणी महत्त्वाचे जे नेतृत्वासाठी आवश्यक गुण आहे हे गुण मोठ्या प्रमाणात दिसून येते. तर आपण बघितलं की अशा वेळेस अशा प्रचारकाला मोठ्या प्रमाणात धावपळ करावी लागते, संघटनेच्या कार्यासाठी प्रचंड परिश्रम करावा लागते. अशा व्यक्तींना समूहात राहावे लागते आणि पक्षाच्या जोडणीसाठी दीर्घकाळ प्रयत्न करावे लागते. त्याचबरोबर आपण बघितलं की नेतृत्ववान व्यक्तीला दीर्घकाळ प्रवाससुद्धा करावा लागतो. प्रचाराच्या वेळेस आपण बघितलं की सकाळी एका ठिकाणी रॅली असते, तर दुसऱ्या दुपारी दुसऱ्या ठिकाणी, तर संध्याकाळी तिसऱ्या ठिकाणी. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी रॅली करताना जी धावपळ किंवा जो प्रवास करावा लागतो, तर तो सहन करण्याची वृत्तीसुद्धा नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी असणे आवश्यक आहे. शारीरिक व्यक्तिमत्व किंवा शारीरिक गुणधर्म हा अलिखितच गुण नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी असणं आवश्यक आहे असं आपल्याला म्हणता येईल. याचे काही उदाहरण द्यायचे झालेस, तुमच्यासमोर काही उदाहरण द्यायचे झालेस तर आपल्याला पंडित जवाहरलाल नेहरू, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस, सगळ्यात दीर्घकाळ राहिलेले <clears throat> Shrimati Indira Gandhi, Rajiv Gandhi यांचे शारीरिक व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक होते. जनता त्यांच्या मागे मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठिंबा दिस दिलेला आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे सध्या आपण बघितलं की नरेंद्र मोदी यांचंसुद्धा नेतृत्व हे अतिशय प्रभावकारक असल्याचं आपल्याला येत्या निवडणुकीच्या नि निकालावरून आणि याआधी झालेल्या निवडणुकीच्या निकालावरून आपल्याला दिसून येते. तसेच त्यांनी गुजरातमध्ये मुख्यमंत्री पदावर असताना केलेलं कार्य आणि यातूनच त्यांच्या नेतृत्व गुणांची चुणूक आपल्याला दिसून आली असं आपण म्हणू शकतो. तर सगळ्यात पहिला आवश्यक गुण तो म्हणजे शारीरिक गुण. त्यानंतर दुसरा आवश्यक गुण आहे बुद्धिमत्ता. <clears throat> नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी बुद्धिमत्ता हा गुण असणंसुद्धा अतिशय आवश्यक आहे. नेतृत्ववान व्यक्ती हा प्रतिभासंपन्न असणं, बुद्धिसंपन्न असणं हे सुद्धा अतिशय आवश्यक आहे. कारण आपल्याला माहीत आहे की नेतृत्व व्यक्ती नेतृत्ववान व्यक्ती हा अभ्यासू असणं तितकंच आवश्यक आहे. आपण बघितलं की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्धिमत्तेची महत्ता आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. ते जेव्हा असेंब्लीत बोलत होते तेव्हा कोणताही व्यक्ती त्यांच्या मधात बोलण्याची हिंमत करत नव्हता, कारण त्यांच्या ठिकाणी असणारी प्रखर अशी बुद्धिमत्ता. तर नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी प्रखर अशी बुद्धिमत्ता असणं आवश्यक आहे. आपल्याला माहीत आहे की बुद्धिमत्ता ही अनुवांशिक तर गुण आहेच, परंतु कधीकधी तो स्वतःसुद्धा आत्मसात करावा लागतो. तर नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी प्रखर अशी बुद्धिमत्ता असेल तरच ते नेतृत्व अति प्रचंड प्रमाणात यशस्वी होऊ शकते. याचं ताजं उदाहरण आपल्याला देता येईल की अमित शहांच्या प्रचंड बुद्धिमत्तेच्या जोरावरच भारतीय जनता पार्टीनं आज एक मोठ्या यशाचं शिखर आपल्याला गाठलेलं दिसून येते. त्यानंतर तिसरं सांगितलेलं आहे आत्मविश्वास. <clears throat> नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी आत्मविश्वास असणंसुद्धा आवश्यक आहे. जर एखादा पैलवान असेल, आपल्याला कुस्ती बघायची असेल तर दोन्ही कुस्तीपटूच्या ठिकाणी पैल आत्मविश्वास असणं आवश्यक आहे. जर भारत आणि आपण झिम्बाब्वे यासारख्या देशाची मॅच बघितली तर आपल्याला मजा येणार नाही, कारण एक टीम आत्मविश्वासू असते तर दुसरी टीमाचा आत्मविश्वास अतिशय कमी असते. तर नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणीसुद्धा अतिशय आत्मविश्वास असणं आवश्यक आहे, तरच तो अर्धी निवडणूक जिंकला किंवा अर्ध उद्दिष्ट त्याने गाठलं असं आपण म्हणू शकतो. कारण जर तो स्वतः आत्मविश्वासी असेल तरच तो जनतेमध्ये सुद्धा आत्मविश्वास निर्माण करू शकतो. म्हणूनच नेतृत्ववान व्यक्ती हा आशावादी असणं हा अतिशय आवश्यक आहे. कारण आपल्याला माहीत आहे की परिस्थिती कधी कधी बिकट असू शकते. अशा बिकट परिस्थितीत देशाचं खंबीर असं नेतृत्व असणं आवश्यक आहे, तरच खऱ्या अर्थाने देशाचा विकास होऊ शकते. म्हणूनच नेतृत्ववान व्यक्तीच्या ठिकाणी आत्मविश्वास असणं हे अतिशय आवश्यक आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर तुम्हाला माहीत आहे की ताजं उदाहरण सरदार वल्लभभाई पटेलला पटेल यांना लोहपुरुष म्हटलं जाते, कारण त्यांनी जे संस्थानाचं विलीकरण विलगीकरण केलं त्या काळात संस्थानाचं विलगीकरण करणं हे अतिशय कठीण स्वरूपाचं कार्य त्यांनी अतिशय सहजपणे केलं, म्हणूनच त्यांना लोहपुरुष ही उपाधीसुद्धा देण्यात आली. तर हे आत्मविश्वासाचं एक ताजं उदाहरण आपल्याला देता येईल. त्याचबरोबर सत्तर वर्षापासून ज्या गोष्टींची प्र जी गोष्ट रखडली होती असं तीनशे सत्तर घटनेतलं तीनशे सत्तर जे जम्मू काश्मीर संदर्भातलं कलम आहे, हे नरेंद्र मोदींनी एका झटक्यात ती गोष्ट सहजपणे करून दाखवली. या या गोष्टीसाठी त्यांना या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी असणाऱ्या आत्मविश्वासामुळे, त्यांच्या नेतृत्वामध्ये असलेल्या आत्मविश्वासामुळेच ही गोष्ट सहज शक्य झाली असं आपण म्हणू शकतो. चौथं सांगितलेलं आहे सामाजिकता. नेतृत्ववान व्यक्ती हा समाजाशी जुळलेला असला पाहिजे, समाजाची त्याची बांधिलकी असली पाहिजे, समाजाची नाळ त्याला माहीत असली पाहिजे, समाजातील लोकांच्या समस्या कोणत्या आहे याची जाण त्याला असली पाहिजे आणि त्या समस्या दूर करण्याची इच्छाशक्तीसुद्धा त्या व्यक्तीच्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. कारण आपण बघितलं की देशाचा पंतप्रधान असो किंवा राज्याचा मुख्यमंत्री असो, बहुमतप्राप्त पक्षाचा तो नेता असलाच पाहिजे, त्याचप्रमाणे तो जनतेत लोकप्रियसुद्धा असणं अतिशय आवश्यक आहे. म्हणून जनतेत जर लोकप्रिय व्हायचं असेल तर जनतेशी नाळसुद्धा त्या नेत्याचे जुळणं अतिशय आवश्यक आहे. समाजाच्या सार्वजनिक प्रसंगी तसेच दु दुःखद प्रसंगी देशाचा समाजाप्रती असणारी त्याची जपवणूक किंवा समाजाप्रती त्याची असणारी बांधिलकी हे त्याच्या नेतृत्वातून वेळोवेळी व्यक्त झालेली आपल्याला दिसून येते. म्हणून नेतृत्वाच्या ठिकाणी सामाजिकता, समाजाशी असणारी बांधिलका बांधिलकी ही अतिशय आवश्यक आहे. म्हणून सामाजिकता हा सुद्धा नेतृत्वाचा अतिशय आवश्यक गुण आहे. त्यानंतर इच्छाशक्ती, will power हे सुद्धा नेतृत्वाच्या ठिकाणी अतिशय आवश्यक आहे. आपल्याला आपण लहानपणी कासव आणि सश्याची गोष्ट ऐकली आहे. सश्याच्या आत्तही आत्मविश्वासामुळे आणि कासवाच्या इच्छाशक्तीमुळे कासवाने ती शर्यत कशी जिंकली हे आपल्याला चांगल्या रीतीने माहीत आहे. त्याचप्रमाणे नेतृत्वाच्या जवळसुद्धा प्रचंड प्रमाणात इच्छाशक्ती असली पाहिजे. मग आपण बघितलं की शरद पवार यांनी भर पावसात दिलेलं भाषण, प्रचार रॅलीमध्ये भर पावसात दिलेलं त्यांचं भाषण हे त्यांच्या इच्छाशक्तीतून शक्ती त्यातून व्यक्त झालेली आपल्याला दिसून येत दिसून आलं. ते ताजं एक उदाहरणसुद्धा आपण बघितलेलं. त्याचप्रमाणे सुभाषचंद्र बोस यांचं उदाहरण देता येईल. त्यांनी त्यांच्या घोषवाक्यातून तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा या व्यक्त वाक्यातून आपल्याला त्यांची इच्छाशक्ती दिसून आली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे म्हणणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक या त्यांच्या वाक्यातून एक प्रचंड प्रकारची शक्ती व्यक्त होताना आपल्याला दिसून आली. तसेच महात्मा गांधी यांनीसुद्धा ब्रिटिशांना भारत छोडो असा जो नारा दिला, या इच्छाशक्तीमुळेच आज आपल्याला माहीत आहे की स्वातंत्र्य प्राप्त झाले. तर अशा प्रकारच्या इच्छाशक्तीमुळे नेतृत्व हे यशस्वी होण्यास मदत होते. नेतृत्व हे यशस्वी ठरण्यास सहजता प्राप्त होते. तर काय असणं आवश्यक आहे? तर एखाद्या गोष्टी यशस्वी नेतृत्वाच्या ठिकाणी प्रखर अशी इच्छाशक्ती असणं सुद्धा अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर आहे कल्पनाशक्ती. इच्छाशक्तीबरोबरच त्या व्यक्तीच्या ठिकाणी कल्पनाशक्तीसुद्धा असली पाहिजे. म्हणजेच या निर्णय घेतल्यामुळे भविष्यात त्याचे कोणते चांगले किंवा वाईट परिणाम होईल अशा कल्पनाशक्तीसुद्धा त्या व्यक्तीच्या ठिकाणी असणं अतिशय आवश्यक आहे. अमूर्त गोष्टीहून मूर्त स्वरूपाची कोणते कार्य होईल अशा प्रकारची कल्पनाशक्ती त्या व्यक्तीच्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. कल्पनाशक्तिमान व्यक्ती हाच खऱ्या अर्थाने यशस्वी देशाचा य यशस्वी नेतृत्व ठरू शकते. कारण नेतृ नेत्याची कल्पनाशक्ती हेच भविष्यात देशाची चांगलं भविष्य घडवू शकते. म्हणून कल्पनाशक्ती हे असणं हे नेत्याजवळ अतिशय आवश्यक आहे. कारण नेत्याच्या कल्पनाशक्तीवरच पुढील वाटचाल ही ठरलेली असते. म्हणून कल्पनाशक्ती दृढ असणं, इच्छाशक्तीबरोबरच कल्पनाशक्तीसुद्धा तितकीच ताकदवान असणं हे सुद्धा नेत्याच्या ठिकाणी अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर अंतर्दूरदृष्टी आणि दूरदृष्टी, अंतर्दृष्टी आणि दूरदृष्टी या दोन्ही गोष्टी नेत्याजवळ असणं आवश्यक आहे. म्हणजेच वर्तमान काळात कोणत्या गोष्टींचा भविष्यकाळात कशाप्रकारे परिणाम होईल, आता जर एखादा निर्णय घेतला तर भविष्यात त्याचे चांगले की वाईट परिणाम होईल, अशा प्रकारची निर्णय क्षमता त्या व्यक्तीच्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. म्हणूनच अंतर्दृष्टी तर असलीच पाहिजे, त्याचबरोबर नेत्याच्या ठिकाणी दूरदृष्टीसुद्धा असणं आवश्यक आहे. आपण बघितलं की घटना समितीतील घटनाकारांनी जी घटना लिहिली ती एक दूरदृष्टी समोर ठेवूनच लिहिण्यात आलेली होती, कारण त्यांना माहीत आहे की घटना एका विशिष्ट काळी लिहिण्यात आली, परंतु इथून पन्नास वर्षानंतर देशात काय परिस्थिती राहील याची दूरदृष्टी ठेवूनच त्यांनी घटनेत विविध कलमांचे तरतुदीचे त्याचप्रकारे लिखाणसुद्धा केलेलं आपल्याला कलमावरून लक्षात येते. तर अशा प्रकारे नेत्याच्या ठिकाणी अंदाज बांधण्याची क्षमता असली पाहिजे, तसेच भविष्याचा वेध घेण्याची क्षमतासुद्धा त्या व्यक्तीच्या ठिकाणी असणं अतिशय आवश्यक आहे. तर अशा प्रकारे अंतर्दृष्टी आणि दूरदृष्टी ही सुद्धा नेत्याच्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्यानंतर सांगितली आहे परिवर्तनशीलता. यशस्वी नेत्यामध्ये आवश्यक गुण असला पाहिजे तो म्हणजे परिवर्तनशीलता. यालाच फ्लेक्झिबिलिटी असं सुद्धा म्हटलं पाहिजे म्हटल्या जाते. नेत्याजवळ परिवर्तनशीलतासुद्धा असली पाहिजे. हम करे सो कायदा अशा प्रकारची वृत्ती नेत्याच्या ठिकाणी असता कामा नये, कारण परिवर्तनशीलता ही काळाची गरज आहे. तुम्हाला माहीत आहे की काळ जसा जसा बदलत असतो तसे तसे नेतृत्वाचे गुणसुद्धा बदलत असतात आणि बदलत्या काळानुसार नेत्यांमध्ये नेत्यांनासुद्धा आपल्या अंतर्गत गुणामध्ये बदल करावा लागतो. म्हणून परिवर्तनशीलता हा सुद्धा यशस्वी नेतृत्व होण्यासाठी आवश्यक असा गुण आहे. आपण बघितलं की जर एखादा नेता टाटर भूमिका घेऊन राहत असेल तर तो यशस्वी होण्याची शक्यता फार कमी असते. म्हणूनच काळानुसार परिवर्तनशीलपणा असणे हा सुद्धा नेत्यामध्ये असणारा आवश्यक गुण आहे. त्यानंतर उद्दीपकता आणि जोश. उद्दीपकता आणि जोश हा एक आवश्यक घटक नेत्याच्या ठिकाणी असणं आवश्यक. आज बघितलं की आपण देशाचे पंतप्रधान वयाची साठी पार केलेले आहे, परंतु आजसुद्धा एखाद्या तरुणाला लाजवेल अशा प्रकारचा जोश आपल्याला त्यांच्या ठिकाणी दिसून येते आणि हेच त्यांच्या यशस्वी नेतृत्व होण्याचं खरं कारण आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणूनच नेत्याच्या ठिकाणी गतिमानपणा असला पाहिजे, गतिशीलपणा असला पाहिजे, कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करण्याची क्षमतासुद्धा त्या नेत्याच्या ठिकाणी असली पाहिजे. कारण एखाद्या टीमचा कप्तान कप्तानमध्ये जर जोश असेल तरच तो पूर्ण खेळाडूंचा जोश राखू शकतो. त्याचप्रमाणे नेत्याजवळसुद्धा आपल्या पक्षामध्ये जर काही जोश निर्माण करायचा असेल, उद्दीपकता निर्माण करायची असेल तर नेत्यामध्ये जोश असणं, त्याचप्रकारे कार्यक्षमता अधिक दृढ असणं हे अतिशय आवश्यक आहे.
आणि शेवटचं आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे तो स्वच्छ चारित्र्याचं असणं अतिशय आवश्यक आहे. कारण आपण ऐकलं आहे की character is lost then everything is lost. म्हणून उत्तम असं चारित्र्य हे नेत्याला अतिशय आवश्यक आहे. म्हणजेच त्या पूर्ण त्याच्या राजकीय जीवनात, त्याच्या पूर्ण जीवनाच्या कार्यकाळात अशा व्यक्तीवर कोणत्याही प्रकारची चिखलफेक झालेली नसली पाहिजे. कारण भविष्यात अशा प्रकारच्या कार्यामुळे अशा व्यक्तीच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून स्वच्छ दर्जाचं चारित्र्य असणं हे सुद्धा नेत्याच्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. परिस्थितीला न झुकता कधीकधी नेत्याचा निर्णय घेण्याची क्षमतासुद्धा असली पाहिजे. उत्तम चारित्र्याचे किंवा उत्तम नैतिकतेचे उदाहरण द्यायचे झाल्यास आपण बघितलं की नेताजी सुभाषचंद्र बोसांचं नेतृत्व बघितलेलं आहे, महात्मा गांधींचे बघितलेलं आहे, लोकमान्य टिळकांचं बघितलेलं आहे, लालबहादूर शास्त्री यांचंसुद्धा नेतृत्व चारित्र्य आपण बघितलेलं आहे. एक रेल्वे दुर्घटना झाल्या तर त्यांनी आपल्या रेल्वे पदाचासुद्धा राजीनामा दिला होता. हे इतिहासात लिहिलेलं एक अतिशय उत्तम असं उदाहरण आपण ऐकलेलं आहे. त्याचबरोबर अटल बिहारी वाजपेयी यांचंसुद्धा उदाहरण आपल्याला सांगता येईल. त्याचप्रमाणे नरेंद्र मोदी यांचंसुद्धा उदाहरण आपल्याला घेता येईल. A P J Abdul Kalam राष्ट्रपती पदावर असणारे असताना सुद्धा त्यांनी आपलं जे कार्य आहे ते कार्य कधीही सं ते कार्य आपण बघितलं की त्यांनी अविरत चालू ठेवलं. तर अशा प्रकारे उत्तम चारित्र्य असणं हे सुद्धा नेत्यामध्ये असणं आवश्यक आहे. तर आपल्याला आपण या ठिकाणी बघितलं की यशस्वी नेतृत्व होण्यासाठी कोणकोणत्या घटकांची आवश्यकता आहे. मग ते शारीरिक गुण असो, बुद्धिमत्ता असो, आत्मविश्वास असो, सामाजिकता असो, इच्छाशक्ती असो, कल्पनाशक्ती असो, अंतर्दृष्टी असो, अंतर्दृष्टी व दूरदृष्टी असो, परिवर्तनशीलता असो, उद्दीपकता किंवा जोश असो की चारित्र्य उत्तम असो, इत्यादी गुण नेत्याच्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. जर तुम्हालासुद्धा भविष्यात यशस्वी नेतृत्व करायचं असेल तर तुमच्या ठिकाणीसुद्धा इत्यादी गुण असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपण यशस्वी नेत्यांचे आवश्यक गुण या ठिकाणी अभ्यासले. पुढील व्हिडिओमध्ये आपण राजकीय नेतृत्वाचे प्रकार कोणकोणते हे आपण बघणार. धन्यवाद.